ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीचा उपसंहार, मराठीतील ग्रंथकर्तृत्वाचे समर्थन. ओव्या आहेत सतराशे नऊ ते सतराशे एकवीस. व्यासस्मरण केल्यावर ज्ञानदेव आता ग्रंथकर्तृत्वाचे समर्थन करत आहेत. आणि तोची हा मी आता श्री व्यासांची पदे पाहता पाहता आणीला श्रवणपथा मराठीया.
आणि तोच हा ग्रंथ व्यासांची पदे पाहता पाहता मी आता मराठी भाषेच्या योगाने ऐकण्याच्या मार्गाला आणलं.
श्री व्यासादिकांचे उन्मेख राहाटती जेथ साशंक, तेथे मीही रंक एक चावळी करी.
व्यासादिकांची ज्ञाने ज्या गीतेत संशययुक्त वावरतात त्या गीतेच्या बाबतीत मी एक गरीब मनुष्य बडबड करीत आहे.
परी गीता ईश्वरू भोळा ले व्यासोक्ती कुसुममाळा, तरी माझी या दुर्वादळा ना न म्हणे की.
परंतु हा भोळा शंकर आहे, तो व्यासवचनरूपी फुलांची माळ धारण करतो, तरी माझ्या दुर्वादळांना म्हणजे मराठी ओव्यांना या खास नाही असे म्हणणार नाही.
आणि क्षीरसिंधूची या तटा पाणिया येती गजघटा, तेथे काय मुरकुटा वारी जत असे.
आणि क्षीरसमुद्राच्या किनाऱ्याला पाणी प्यावयास हत्तीचे समुदाय येतात, तेथे चिलट्यांना क्षीरसमुद्र येऊ नको असे म्हणतो की काय?
पाख फुटे पाखीरू नुडे तरी नभीच स्थिरू, गगन आक्रमी सत्वरू तो गरुडही तेथ.
नुकतेच पंख फुटलेले पाखरू जरी फार उडाले नाही तरी आकाशातच उडते व त्वरेने उंच आकाशाचे आक्रमण करणारा गरुडही आकाशातच उडत राहतो.
राजहंसाचे चालणे भूतळी जाली या शहाणे, आणि के काय कोणे चालावेची ना.
राजहंसाचे चालणे जगात उत्तम ठरले तर आणखी कोणी पृथ्वीवर चालूच नाहीये की काय?
जी आपुलेनी अवकाशे अगाध जळ घेपे कलशे, चुळी चूळपणा ऐसे भरुनी न निघे.
महाराज, आपल्या पोकळीप्रमाणे घागरीला पुष्कळ पाणी घेता येते म्हणून चोळीत चोळीच्या लहान पोकळी इतके पाणी भरून निघत नाही की काय?
दिवटीच्या अंगी थोरी तरी ते बहु तेज धरी, वाती आपुली या परी आणीच की ना.
मशालीचा आकार मोठा असतो म्हणून ती पुष्कळ उजेड धारण करते आणि वात जरी लहान असली तरी आपल्या मानाने प्रकाश धारण करतेच की नाही?
जी समुद्राचे नि पैसे समुद्री आकाश आभासे थिल्लरी थिल्लरा ऐसे बिंबेची पै. महाराज, समुद्रात विस्ताराच्या मानाने आकाशाचे प्रतिबिंब पडते व डबक्यात डबक्या एवढे आकाशाचे प्रतिबिंब पडते.
तेवी व्यासादिक महामती वावरो येती इये ग्रंथी मा आम्ही ठाको हे युक्ती न मिळे कीर.
त्याप्रमाणे व्यासादिकांसारखे विशाल बुद्धी या ग्रंथाचे विवरण करण्यास येतात. मग आम्ही आपल्या अल्पबुद्धीने या गीता ग्रंथाचे विवरण करावे हे युक्तीला जुळणारे नाही का?
जिये सागरी जळचरे संचरती मंदराकारे तेथ देखोनी शफरे येरे पोहो न लाहती.
ज्या पर्वतामध्ये मंदर पर्वताच्या आकाराचे प्राणी संचार करतात त्या समुद्रात शफर नावाच्या लहान माशांना पोहता येते असे दिसते.
अरुण अंगा जवळिके म्हणून सूर्या ते देखी मा भूतळीची न देखे मुंगी काई.
अरुण हा सूर्याच्या शरीराजवळ असतो म्हणून तो सूर्यच पाहतो. मग त्या सूर्याला पृथ्वीवरची मुंगी पाहत नाही का?
या लागी आम्हा प्राकृता देशीकारे बंधे गीता म्हणणे हे अनुचिता कारण नव्हे.
म्हणून आम्हासारख्या सामान्य लोकांना देशी भाषेत म्हणजे मराठी भाषेत गीता आणता येते हे म्हणणे अयोग्य आहे असे म्हणण्याला कारण नाही.
गीतेचा उपसंहार झाल्यावर ज्ञानदेव ज्ञानेश्वरीचा उपसंहार करत आहेत. गीतेची महती, फलश्रुती, व्यासस्मरण केल्यावर ज्ञानदेव आपल्या मराठीतील ग्रंथकर्तृत्वाचे समर्थन करत आहेत. मोह नष्ट करून स्वस्वरूपाची प्राप्ती करून देणारा गीता ग्रंथ ज्ञानदेवांनी मराठी भाषेत आणला. व्यासादिकांच्या पुढे आपली बुद्धी तोकडी आहे असं म्हणून ज्ञानदेव आपला विनय प्रकट करत आहेत. ज्ञानदेव सांगतात की व्यासांच्या पदांचा मागोवा घेत आपण हा ग्रंथ मराठी भाषेत निर्मिला आहे. वास्तविक व्यासादिकांची बुद्धी सुद्धा ज्या विषयात साशंकतेने वावरते आणि त्यांच्या पुढे तर मी अगदी अज्ञ बालक आहे, पण तरीही आपण या ग्रंथावर निरूपण करण्याचे धारिष्ट केले आहे. व्यासवचनांपुढे आपली वचने म्हणजे दुर्वा दळासारखी आहेत. परंतु गीता हा भोळा सांब आहे. तो जसा व्यासाने घातलेली फुलांची माळ मोठ्या प्रेमाने धारण करतो तसेच आपल्या दुर्वादळांनाही नाही म्हणणार नाही. ज्ञानदेव आपल्या ग्रंथाला दुर्वादळ म्हणत आहेत, कारण व्यासांचा ग्रंथ हा संस्कृतात आहे व आपला प्राकृतात आहे. पुढे या गोष्टीच्या समर्थनार्थ त्यांनी अनेक दाखले दिले आहेत. क्षीरसमुद्राच्या किनाऱ्यावर पाणी पिण्यासाठी हत्तींचे समुदाय येतात, पण तो समुद्र चिलटांना काही नको येऊ म्हणत नाही. त्याप्रमाणे व्यासांचा ग्रंथ हा हत्तीप्रमाणे तर आपला चिलटाप्रमाणे आहे असं ते सांगतात.
गरुड आकाशात उंच उडतो, तसेच नुकतेच पंख फुटलेले पाखरूही फार उंचावर नाही पण आकाशात उडतेच. तसेच व्यासांची भरारी गरुडासारखी तर आपली एखाद्या नुकत्या पंख फुटलेल्या पाखरासारखी आहे असं त्यांना वाटतं. राजहंसाची चाल डौलदार, पण म्हणून त्याच्या चालीपुढे आपली चाल सुंदर नसली तरी बाकीचेही चालतातच ना. मग भले नसेल आपली बुद्धी व्यासांच्या तोडीची, पण आपण तरी ग्रंथरचना का करू नये? प्रत्येकाच्या बुद्धीची झेप वेगवेगळी. घागरीत पुष्कळ पाणी मावते, त्या मानाने चुळीमध्ये कमी पाणी मावते, पण दोघेही पाणी साठवतातच ना. मोठा दिवा असेल तर खूप प्रकाश पडतो, त्यापुढे दिवटीचा प्रकाश अगदी थोडका दिसला तरी ती प्रकाशतेच. समुद्रामध्ये आकाशाचे समुद्रा एवढे विशाल प्रतिबिंब पडते, पण तेच आकाश डबक्यात सुद्धा प्रतिबिंबित होतेच की नाही? समुद्रात मंदराचळाच्या आकाराचे जलचर प्राणी वावरतात, तिथे त्यात छोटे छोटे मासे सुद्धा पोहतातच. अरुण हा सूर्याचा सारथी नित्य त्याच्याजवळ असतो, त्याला सूर्य नित्य दिसतो, पण त्या सूर्यापासून लांब राहणारी पृथ्वीवरील मुंगी सुद्धा त्याला पाहतेच की. तेव्हा व्यासादिकांनी महाप्राज्ञ लोकांनी गीता ग्रंथाचे विवरण करावं, पण म्हणून आपण करू नये असं थोडंच आहे. तेव्हा आपल्यासारख्या सामान्य लोकांनी गीता ग्रंथ मराठीत आणला हे अयोग्य आहे असं म्हणण्याचं कारण राहत नाही. असं म्हणून ज्ञानदेवांनी आपल्या गीतेवरील मराठी टीकेचे समर्थन केलं आहे. पुढे आपण ही टीका कशी रचली ते सांगून गुरूंचा महिमा व सामर्थ्य वर्णिले आहे, तो भाग आपण उद्या पाहू.